मी तुम्हाला आज जी गोष्ट सांगणार आहे ती माझ्या जीवनातील सर्वात मोठी नैतिक परीक्षा होती. माझ्या वहिनीसाठी मला माझा विवेक गहाण ठेवायचा होता की माझ्या कुटुंबाचे सत्य आणि पावित्र्य जपायचे होते. ही कथा आहे त्याग, आपुलकी आणि नात्यातील शुद्ध नैतिक मूल्याची. माझे नाव अर्णव, वय वर्ष पंचवीस आणि माझ्या आयुष्यात माझ्या दादा विक्रांत आणि वहिनी सायली, वय बत्तीस वर्ष, यांची स्थान खूप मोठे होते. दादा आणि सायली वहिनीच्या लग्नाला आठ वर्षे झाली होती. आमचे घर नेहमीच आनंदी आणि उत्साहाने भरलेले असायचे. पण एक गोष्ट होती जी त्या आनंदावर हलक्याशा धुक्यासारखी पसरली होती. वहिनीला मूल होत नव्हते. वहिनीने कधीच उघडपणे आपली वेदना दर्शवली नव्हती. ती नेहमी हसून बोलायची. पण रात्रीच्या शांततेत तिच्या डोळ्यात एक खोल, रिकामी वेदना मला स्पष्ट दिसायची. घरात आजी आजोबांचे बोलणे वाढले होते. विक्रांत, आता तरीही काहीतरी कर. घराला वारस हवा. आता वेळ निघून चालली आहे. हे शब्द वहिनीला बाणासारखे लागायचे. ती नेहमी देवघरात जास्त वेळ घालायची, उपवास करायची, अनेक पारंपरिक उपाय करायची, पण निराशाच पदरी पडायची. एके दिवशी रात्री मी गच्चीवर फिरत असताना पाहिले, वहिनी तिथे एकटी बसली होती. तिच्या हातात जुनी रिकामी पाळणा होती, जी आईने दादाच्या लहानपणी जपून ठेवली होती. ती त्या पाळण्याला थोपटत होती आणि तिचे डोळे पाण्यात डबडबले होते. मी तिच्याजवळ गेलो. वहिनी, पाळणा खाली ठेव. तुम्ही स्वतःला त्रास देत आहात. ती पाळणा खाली ठेवून माझ्या खांद्यावर रडू लागली. अर्णव, मला आई व्हायचे आहे. मला आठ वर्षे झाली. रोज रात्री मी प्रार्थना करते, पण देव ऐकत नाहीये. मला भीती वाटते, मी दादाला पूर्ण आनंद देऊ शकणार नाही. मी तिला शांत केले. त्या क्षणी मला जाणवले की वहिनीचे आई बनवण्याचे स्वप्न केवळ तिचे नाही, तर या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे स्वप्न आहे, जे अपूर्ण राहिले आहे. या घटनेनंतर काही दिवसांनी दादाने एक निर्णय घेतला. त्याने वहिनीला सांगितले की ते आता मूल दत्तक घेतील. दादा म्हणाला, सायली, आपण आता खूप प्रयत्न केले. देवाला हेच मान्य असेल. आपण एका निरागस बाळाला आपले प्रेम देऊ. वहिनीने दादाच्या निर्णयाचा आदर केला, पण ती अजूनही पूर्णपणे आनंदी नव्हती. एके संध्याकाळी जेव्हा दादा बाहेर गेले होते, तेव्हा वहिनीने मला त्याच्या बेडरूममध्ये बोलावले.
वहिनीने दरवाजा लावला. तिच्या चेहऱ्यावर आता पूर्वीची वेदना नव्हती, तर एक असामान्य दृढ निश्चय दिसत होता. अर्णव, मला माफ कर. मी तुला एक अशी गोष्ट विचारणार आहे जी तू स्वप्नातही पाहिली नसेल. पण माझ्याकडे दुसरा मार्ग नाही. तिने माझ्या हातात एक कागद ठेवला. तो एका अनुवांशिक रोगतज्ज्ञांचा होता. या डॉक्टरनी स्पष्ट केले की माझ्या शरीरात एक छोटीशी समस्या आहे, ज्यामुळे मला नैसर्गिकरित्या गर्भधारणा होणे अत्यंत कठीण आहे. पण गर्भाशय ठीक आहे. मग तिने हळू आवाजात पण खूप स्पष्टपणे सांगितले, अर्णव, मला मूल दत्तक घ्यायचे आहे. पण ते मूल तुमचे आणि दादाचे असायला हवे. मला माझ्या बाळाच्या रक्तात या कुटुंबाचा, या घराण्याचा वारसा हवा आहे. जर ते मूल तुमच्या रक्ताचे असेल, तर दादाला आणि कुटुंबाला ते दत्तक वाटणार नाही. ती पुढे म्हणाली, मला माहीत आहे ही मागणी नैतिकदृष्ट्या किचकट आहे. पण आपण हे वैद्यकीय मार्गाने एका गुप्त दात्याच्या डोनर रूपात करू शकतो. मी तुझी वहिनी राहीन आणि तू माझा भाचा. हे फक्त आपल्या दोघांमधील एक पवित्र गुपित असेल, जोपर्यंत मी मरत नाही. दादाला हे कधीच कळणार नाही. या छोट्याशा असत्यामुळे एका निरागस बाळाला पूर्ण कुटुंबाचा वारसा मिळेल. वहिनीचे शब्द ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. ही मागणी केवळ शारीरिक नव्हती, तर ती अत्यंत भावनिक आणि नैतिक होती. मी त्या रात्री झोपू शकलो नाही. मी गच्चीवर जाऊन तासनतास विचार करत राहिलो. वहिनीचा आनंद. जर मी होकार दिला तर वहिनीला आई होण्याचा परम आनंद मिळेल. तिची आठ वर्षाची वेदना क्षणात दूर होईल. नैतिक बंधन. माझ्या दादाला सत्यापासून दूर ठेवून हे कृत्य करणे म्हणजे विश्वासघात होता. हे नात्यातील पवित्रता नष्ट करणारे होते. माझे आणि मुलाचे नाते. भविष्यात ते मूल मोठे झाल्यावर जर त्याला कधीतरी हे गुपित कळले तर त्याची मानसिक स्थिती काय होईल? दुसऱ्या दिवशी मी माझ्या एका मित्राला नाव न घेता ही समस्या सांगितली. तो म्हणाला, अर्णव, नैतिकतेचे नियम सोपे नसतात. एका व्यक्तीच्या आनंदासाठी जर संपूर्ण कुटुंबाचे भविष्य एका असत्यावर आधारित असेल तर ते घर कधीच टिकणार नाही. मी दादाकडे पाहिले. त्याचे माझ्यावरचे आणि वहिनीवरचे अतूट प्रेम मला जाणवले. त्याचे घर, त्याची पत्नी आणि त्याचे छोटेसे कुटुंब एका असत्याच्या पायावर उभे राहू शकत नाही हे मी जाणवले. माझे मन स्पष्ट झाले. सत्य आणि नैतिकता हे कोणत्याही व्यक्तीच्या तात्पुरत्या आनंदापेक्षा मोठे असतात. मी तिसऱ्या दिवशी वहिनीला भेटलो. तिच्या डोळ्यात होकाराची आशा होती. अर्णव, तू काय निर्णय घेतलास?
आपल्याला वेळ नाही. मला आई व्हायचे आहे. मी शांतपणे तिचा हात हातात घेतला. वहिनी, मी तुमचा सन्मान करतो. तुमची आई बनण्याची इच्छा किती तीव्र आहे हे मला कळतंय. पण मी तुम्हाला मदत करू शकत नाही. वहिनीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. का अर्णव, तुला माझ्या वेदनाची जाणीव नाही का? आहे वहिनी, म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या दादावरचे माझे प्रेम मला त्याला फसवू देत नाही. तुम्ही जे करायला सांगत आहात ते माझ्यासाठी एक पवित्र गुपित नसून या कुटुंबातील सर्वात मोठे असत्य ठरेल. मी पुढे खूप भावनिक होऊन बोललो. वहिनी, तुम्ही दादांवर प्रेम करता आणि दादा तुमच्यावर. तुमचे नाते इतके पवित्र आहे की त्याला माझ्या रक्ताची गुपिताची गरज नाही. जर हे मूल दादाच्या रक्ताचे नसेल पण तुमच्या प्रेमाने वाढले तर ते जास्त नैतिक ठरेल. वहिनी, मी तुमचा भाचा आहे आणि माझा धर्म आहे की मी माझ्या कुटुंबाची नैतिकता आणि पावित्र्य जपले पाहिजे. मी तुम्हाला दात्यांच्या भूमिकेतून मदत करू शकत नाही, पण मी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील एक संरक्षक आणि मोठा आधार म्हणून नेहमी मदत करेन. वहिनी रडली. यावेळी ते दुःखाचे नाही, तर तिच्या चुकीच्या इच्छाचा त्याग केल्याचे आणि सत्याचा स्वीकार केल्याचे अश्रू होते. वहिनीने हळूच माझे डोके छातीवर घेतले. अर्णव, तू आज मला शिकवले की नैतिकता ही कधीच तीव्र इच्छेपेक्षा कमी नसते. तू माझ्यासाठी आज देवदूत ठरलास. वहिनीने दादाला ही गोष्ट कधीच सांगितली नाही. त्यांनी एकत्र बसून अद्वैत नावाच्या एका गोंडस मुलाला दत्तक घेतले. आज अद्वैत सहा वर्षाचा आहे. मी त्याचा मामा त्याला माझ्या रक्ताच्या भाच्यापेक्षा जास्त प्रेम देतो. मी त्याला रोज नवीन गोष्टी शिकवतो, त्याच्यासोबत खेळतो. त्याच्या मनात कधीही मी दत्तक आहे ही भावना येऊ नये यासाठी मी, दादा आणि वहिनींना तिघेही प्रयत्न करतो. वहिनी आता पूर्णपणे आनंदी आहे. अद्वैतच्या रूपात तिला आई होण्याचा परम आनंद मिळाला आहे आणि दादालाही आपल्या कुटुंबाला पूर्णत्व मिळाल्याचे समाधान आहे. या कथेचा अंतिम नैतिक निष्कर्ष हाच आहे की नात्यातील पावित्र्य आणि नैतिक मूल्ये ही कोणत्याही शारीरिक किंवा भावनिक गरजेपेक्षा अधिक मोलाची असतात. खरे प्रेम त्याग, सत्य आणि निष्ठा यावरच उभे राहते, रक्तावर नाही.